गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
धुळे जिल्ह्यात स्फोटक केमिकल माफियांचे उघड साम्राज्य, पोलीस महसूल यंत्रणेच्या आशीर्वादाने राष्ट्र सुरक्षेशी थेट खेळ. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. धुळे ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या कार्यक्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्था राखणारी यंत्रणाच आज गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात सापडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या धक्कादायक माहितीनुसार जिल्ह्यात घातक केमिकल, पेट्रोलियम आणि स्फोटक पदार्थांचा कोट्यवधींचा काळाबाजार खुलेआम सुरू असल्याचे आरोप करण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार काही पोलीस व महसूल अधिकाऱ्यांच्या मौन संमतीमुळे हे माफिया निर्भयपणे कार्यरत असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्यांवर गंभीर बोट ठेवले जात आहे. स्फोटक पदार्थ पण कारवाई शून्य. Nitromethane, ammonium nitrate, methanol, petrol, diesel, LPG, CNG, furnace oil सारख्या अत्यंत ज्वलनशील व स्फोटक पदार्थांची चोरी, बेकायदेशीर साठवणूक आणि विक्री होत असल्याचे आरोप आहेत. हे पदार्थ कंटेनर व बुलेट टँकरमधून चोरून भूमिगत टाक्यात ड्रम व सिलेंडरमध्ये साठवले जात असल्याची माहिती समोर येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे एकही FIR नाही, एकही छापा नाही, एकही ठोस कारवाई नाही. यामुळे यंत्रणेच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. दररोज लाखोंची काळी कमाई. या अवैध धंद्यातून दररोज 10 ते 15 लाख रुपयांपर्यंत रोख उलाढाल होत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. GST, उत्पादन शुल्क, आयकर यावर मोठ्या प्रमाणात गंडा घातला जात असल्याचेही आरोप आहेत. यामुळे देशाच्या तिजोरीला कोट्यावधींचा फटका बसत असल्याची चर्चा आहे. संशयित अवैध अड्डे. सूत्रांच्या माहितीनुसार धुळे तालुका व साक्री परिसरात साक्री रोड, नेरगाव, वीर चैतन्य हॉटेल परिसर, अरवी, मुरमेपाडा, कोंडाईबारी, दहिवेल परिसर या ठिकाणी बेकायदेशीर साठवणूक सुरू असल्याचे सांगितले जात आहे. राष्ट्र सुरक्षेचा प्रश्न. कायदे तज्ज्ञांच्या मते जर आरोप सत्य ठरले तर हे गुन्हे भारतीय दंडसंहिता, स्फोटक पदार्थ कायदा, वस्तू व सेवा कर कायदा, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा तसेच बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंधक कायदा अंतर्गत येऊ शकतात. केंद्रीय तपास यंत्रणामार्फत चौकशीची मागणी. या संपूर्ण प्रकरणाची केंद्रीय अन्वेषण विभाग, राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि सक्त वसुली संचालनालय यांच्यामार्फत स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे आणि अवैध मालमत्ता जप्त करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. प्रशासनाने वेळेत कारवाई न केल्यास भविष्यात होणाऱ्या कोणत्याही दुर्घटनेची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा देण्यात येत आहे. Gunheshodh News Network, सत्याचा शोध, जनतेचा आवाज. धन्यवाद.